शीत मजला घेई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय मराठीच्या व्यासपीठावर उपस्थित सर्वांना माझा दंडवत. आणि या पहिल्या वहिल्या कवी संमेलनात मी धनंजय पांडुरंग पाटील नेरूळहून आलो आहे. माझी कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे माय मराठी. मराठी माझी माय आहेस, दुधावरची साय आहेस, वात्सल्याची आणि मायेची तू कामधेनू गाय आहेस. बाळाओठी पहिला शब्द आई तो तूच आहेस, दूध तुझे शब्दरूपानी मला तू पाजले आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. तू शब्दांनी बोलते केलेस, नाती तू जपली आहेस. तू शब्दांनी बोलते केलेस, नाती तू जपली आहेस. भावना माझ्या शब्द देऊनी बोलक्या तू केल्या आहेस. महाराष्ट्राच्या मातीमधुनी रक्त मराठी वाहत आहेस. माझा तुमचा श्वास मराठी, ध्यास मराठी पाहत आहेस. मराठी माझी माय आहेस, तू दुधावरची साय आहेस. शिवबाची गर्जना तू आहेस, सावित्रीचं शिक्षण आहेस, तुकोबांची गाथा आहेस, ज्ञानेश्वरीचं तू अमृत आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. शब्द तुझे जणू सप्तसिंधू, शब्द तुझे जणू सप्तसिंधू, विचार देती सकल बंधू. प्राकृत बोली शहरी प्रमाण, कालानुरूपे तू बदलली आहेस. मराठी माझी तू माय आहेस, दुधावरची साय आहेस. नाट्यलावणी आणि पोवाडा, कविता, गाणी, ग्रंथपुराण, लढलीस तू ग खडग घेऊनी, मराठी नेलीस अटकेपार. जिजाऊ, येसुबाई, ताराराणी, अहिल्याबाई ही तूच आहेस. मुक्ताई, जनाई, संत सखू, कान्होपात्रा ही तूच आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. चित्रपट, नाटक, संगीत, कीर्तन, चित्रपट, नाटक, संगीत, कीर्तन, कविता, गाणी, पोवाडा अन भजन, ग्रंथपुराण, अभंग, कथाकथन, मनामनातून कणाकणातून साहित्य सिंधू तू वाहत आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. मराठी माझी माय आहेस, दुधावरची तू साय आहेस. धन्यवाद.